देशमुख हत्या प्रकरणाबाबत दाखल याचिकेवरून वाद. संबंधित याचिका धनंजय देशमुखांनी दाखल केली नसल्याचं उघड. वकील सोळंके यांनी परस्पर दाखल केली याचिका. देशमुखांच्या आक्षेपानंतर याचिका मागे. सरपंच संतोष देशमुखांच्या कुटुंबियांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. निपक्षपातीपणे या प्रकरणाचा तपास होणार, गुन्ह्यात कुणीही असेल तरी शिक्षा होणारच, फडणवीसांचं आश्वासन. दलित व्यक्तीला मारहाण करताना संतोष देशमुख मध्ये पडल्यानं त्यांची हत्या. सरपंच आंदोलनातून भाजपा आमदार सुरेश धस यांचा गंभीर आरोप. आरोपींचा तेरे नाम व्हायला हवं, धस यांचं वक्तव्य. मराठा क्रांती ठोक मोर्चाकडून अजित पवारांना पत्र. धनंजय मुंडेंना मंत्रिपदावरून काढून टाकावं आणि वाल्मिक कराडवर हत्याचा गुन्हा दाखल करण्याची पत्रातून मागणी. धनंजय मुंडे यांच्या पालकमंत्रीपदाला बीडपाठोपाठ धाराशिवकरांचा विरोध. सकल मराठा समाजाकडून मुख्यमंत्र्यांना निवेदन. बीडचा बिहार केला, आता धाराशिवचा नको, मराठा कार्यकर्त्यांची भूमिका. विरोधकांच्या निशाणावर असलेल्या अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनाम्याची चर्चा फेटाळून लावली. राजीनामा दिला नसल्याचं मुंडेंकडून स्पष्ट. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्यानंतरही आम्ही प्रश्न उपस्थित करत असू तर ते त्यांच्यावर संशय घेण्यासारखं, बीड प्रकरणावर पंकजा मुंडे यांची प्रतिक्रिया. नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंडेंनी राजीनामा द्यावा, सुप्रिया सुळे यांची मागणी. तर मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवणार, संभाजीराजे यांची घोषणा. जालन्यात मराठा क्रांती मोर्चाकडून दहा जानेवारीला जनआक्रोश मोर्चा. सरपंच संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना तत्काळ अटक करून त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी ही मागणी. छत्रपती संभाजीनगर येथे ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या नेतृत्वात आज ओबीसी समाजाचं आंदोलन. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ आंदोलन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईट.